shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण हा साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्र हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला. या महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले होते आणि म्हणून असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शिवशंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. आणि म्हणून या दिवशी अगदी लहानातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत हे महाशिवरात्रीचं व्रत जे आहे तर ते केले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच आपल्या vastushasra मध्ये काही प्रभावी उपाय देखील करण्यासाठी सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो असे म्हटले जाते.
नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असं देखील म्हटलं जातं आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते. पूजा विधींमध्ये त्याचा वापर हा केला जातो. नारळ हे पवित्रता, समृद्धी, प्रजनन क्षमता आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक आहे. नारळाचा जो वरचा कठीण बाह्य कवच असते तर त्याला संरक्षणाचे प्रतीक म्हटले जाते आणि आतील जो पांढरा भाग असतो तर त्याला शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. या नारळाच्या झाडाला इच्छापूर्ती झाड असे देखील म्हटले जाते. तसेच कल्पवृक्ष म्हणून देखील या झाडाला ओळखले जाते आणि या दिवशी हा नारळाचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या पण घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरातील सगळी इडापिडा, दरिद्रता, अडचणी या नष्ट होतील. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, कष्ट करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये तसेच वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, संकटामागून संकट जर तुमच्या घरामध्ये येत असेल, यामुळे तुमच्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, घराला कोणी करणी बाधा किंवा नजरदोष लावले असेल तर यासारखे दोष जे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. हा उपाय उद्या करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना चांगलं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेला आहे असा नारळ घेऊ नका, नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे. यासोबतच तुम्हाला जो लाल पिवळ्या रंगाचा कलव्याचा धागा असतो तर तो सुद्धा तुम्हाला आणायचा आहे. यानंतर काय करायचं, हा नारळ आणि हा कलव्याचा धागा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. एक आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला तो नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा 21 वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम हे महादेवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हे कालभैरव अष्टकम जेव्हा आपण आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये म्हणत असतो तेव्हा घरातील जे काही दोष आहे तर ते नष्ट होतात.
या दोन सेवा करून झाल्यानंतर तो नारळ घेऊन तिथून तुम्हाला उठायचा आहे. तो धागा देखील तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो धागा जो आहे तर तो त्या नारळावरती तुम्हाला 21 वेढे देऊन बांधायचा आहे. बांधत असताना तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरत फिरत बांधायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं. तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये तुम्हाला फिरत फिरत आणि हा मंत्र करत तुम्हाला हा धागा जो आहे कलाव्याचा तर तो त्या नारळावरती 21 वेढे देऊन गुंडाळायचा आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आणि यानंतर त्यामध्ये थोडेसे पांढरे तांदूळ जे असतात तर ते टाकायचे. हा कलश आणि हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शिवशंकरांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे की ही जी काही माझ्या घरातील इडापिडा आहे, दरिद्री आहे, अडचणी आहे तर ती नष्ट होऊ द्या असं मनोभावे प्रार्थना करायची आणि हा नारळ तिथेच तुम्हाला ठेवून यायचा आहे. आता शिवमंदिरामधून बाहेर आल्यानंतर नंदीदेव जे आहे तर ते असतातच, तर त्यांच्या डाव्या कानामध्ये पुन्हा एकदा आपली इच्छा जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की जेव्हा आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सांगतो तेव्हा ती इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवण्याचं काम नंदीदेव करत असतात. नंदीदेव हे भगवान शिवशंकरांचे वाहन आहेत आणि स्वतः भगवान शिवशंकरांनी सांगितलेले आहे की जिथे जिथे माझी पूजा केली जाईल तिथे तुमची सुद्धा पूजा ही केली जाईल. जो व्यक्ती मनोभावे तुमची पूजा करून तुम्हाला इच्छा सांगेल त्या भक्ताची इच्छा मी पूर्ण करेल असा आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला नंदीला नक्की तुमची इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी जो नारळ तुम्ही घेणार आहे त्यामध्ये पाणी असायला हवं असाच नारळ घ्यायचा आहे, कारण या नारळाच्या पाण्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.